तर बरेच लोक म्हणतात या कोर्सचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहे, मग कोर्समध्ये वेगळं काय शिकवलं जाणार? कोर्सची थीम समजून घ्या. कोर्सची थीम आहे अंडरस्टँडिंग प्लस एक्सपिरियन्स, समज आणि अनुभव या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन झालं पाहिजे. त्यामुळं ऑनलाईन जे सेशन आहे, ऑनलाईन सेशनमध्ये आपण अंडरस्टँडिंग वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि ऑफलाईन सेशनमध्ये आपण एक्सपिरियन्स घेतो. मित्रांनो, स्पष्ट सांगतो की ज्या गोष्टीचा अनुभव नाही, ज्या गोष्टीचा फिलिंग नाही, त्या गोष्टीचा रिझल्ट नाही. हे व्हिडिओ बघून आपलं समज वाढू शकते, आपलं अंडरस्टँडिंग वाढू शकतं, आपलं ज्ञान वाढू शकतं, पण जोपर्यंत ते फील होत नाही, जोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही, तोपर्यंत ह्या कोर्सचा रिझल्ट भेटत नाही. आणि तो एक्सपिरियन्स घेण्यासाठी दोन दिवसाचा ऑफलाईन सेशन आहे आणि दोन दिवसाचा ऑफलाईन सेशनचा चांगला रिझल्ट भेटण्यासाठी पहिले दोन आठवडे आपण अंडरस्टँडिंग वाढवण्याचं काम करतोय. म्हणजे व्हिडिओ ऐकून आपण पहिल्या आठवड्यापासून ध्यानाच्या काही टेक्निक देतो ज्या घरी करणं अपेक्षित असतं. त्यामुळं घरी कसं ध्यान करायचं हे झूम मिटिंगच्या माध्यमातून समजून सांगतो, व्हिडिओ प्री रेकॉर्डेड व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतो. त्यानंतर काही प्रश्न असेल ते झूम मिटिंगवर आपण चर्चा करतो, कारण झूम मिटिंगमध्ये काही सेशन्स असतात, काही रिव्ह्यू सेशन्स असतात. सेशन्समध्ये काही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडतो, रिव्ह्यूमध्ये आपण प्रश्न उत्तराचे सेशन चालतात. आणि ते दोन आठवड्या अगोदर काय होतं, एक अंडरस्टँडिंग क्लिअर होतं, एक नॉलेज आपल्याला मिळतं, आपल्याला काय फायदा होईल, कशा पद्धतीने कोर्स करायचा आहे याचं व्हिजन क्लिअर होतं. आणि प्लस आपण ध्यानाच्या काही टेक्निक सुरुवातीला शिकवतो आणि जे सुरुवातीला पंधरा दिवस अगोदर म्हणजे दोन दिवस अगोदर भेटण्या अगोदरचे पंधरा दिवस तुम्ही घरी करता, त्यामुळे ध्यानाची सवय पण होते. आणि त्याचा परिणाम असा होतो की दोन दिवस तुम्हाला ऑफलाईन सेशनमध्ये चांगलं फिलिंग येतं, चांगला अनुभव येतो आणि ज्या गोष्टीचा अनुभव त्याच गोष्टीचा रिझल्ट हे वाक्य विसरायचं नाही. त्यानंतर दोन दिवसाचं सेशन केल्यानंतर परत दोन आठवड्याचं सेशन का? कारण दोन दिवसाचं सेशन झालं ते लाईफमध्ये उतरवण्यासाठी, डे टू डे लाईफमध्ये ते अंमलात येण्यासाठी, दैनंदिन जीवनामध्ये त्याचे रिझल्ट मिळण्यासाठी कसे मिळवायचे त्यासाठी पुन्हा पंधरा दिवसाचं सेशन आणि नंतर कोर्स संपतो. तर अशा पद्धतीचे स्ट्रक्चर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ह्या कोर्समध्ये नेमका अभ्यासक्रम काय आहे? मित्रांनो, तो अडतीस मिनिटाचा जो व्हिडिओ आहे Mindset वर काम करणारा प्रशिक्षण कार्यक्रम, हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, आठवणीने बघा, तुम्हाला सगळं व्हिजन क्लिअर होईल. पण शॉर्टमध्ये जर सांगायचं म्हणलं तर बेसिक लेवलचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सांगतो की भूतकाळाचा जो प्रभाव आपल्यावर असतो ना, तो प्रभाव घेऊन आपण वर्तमान काळात जगत असतो आणि तोच प्रभाव घेऊन आपण भविष्यात जात असतो. आणि भूतकाळाचा प्रभाव नील केल्याशिवाय, कमी केल्याशिवाय आपण भविष्य घडू शकत नाही. आणि आपल्याला जर भविष्य घडवायचं असेल ना, तर भूतकाळाचा प्रभाव आपल्याला कमी करावा लागेल, नील करावा लागेल, नलिफाय करावा लागेल.
आणि तो भूतकाळाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय करावं लागेल याच्या वेगवेगळ्या ध्यानाच्या टेक्निक यामध्ये आहेत, वेगवेगळ्या मेथड्स यामध्ये आहेत. मग भूतकाळाचा जो काही प्रभाव आपल्यावर झालाय, काय काय प्रभाव होऊ शकतो की भूतकाळामध्ये काहीतरी बिलीफ सिस्टीम आपल्या क्रिएट होतात, त्यावर आपल्याला काम करणं आवश्यक आहे. भूतकाळामध्ये झालेल्या एखाद्या घटनेचा प्रभाव आपल्यावर असतो. भूतकाळामध्ये आपल्याला एखादा व्यक्ती भेटलेला असतो, त्या व्यक्तीचा काहीतरी प्रभाव आपल्यावर झालेला असतो. भूतकाळामध्ये आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतात, त्यामुळे आपल्याला गिल्ट फिलिंग असतं, त्याचा प्रभाव आपल्यावर असतो. आणि हे सगळं भावनिक लेवलचं ओझं घेऊन आपण वर्तमान काळात जगत असतो. आणि हे ओझं कमी कसं करायचं, हा भूतकाळाचा प्रभाव कसा कमी करायचा, वेगवेगळ्या ध्यानाच्या पद्धती आणि वेगवेगळ्या मेथडच्या माध्यमातून आपण त्यावर काम करून हे सगळा भूतकाळाचा प्रभाव जो असतो तो कमी करतो आणि त्यातून आपला भूतकाळ पूर्ण होतो. आणि भूतकाळ पूर्ण झाला, भूतकाळाचा मनावरचा आघात कमी केला, भूतकाळाचा मनावरचा प्रभाव कमी केला की नंतर आपण वर्तमान काळात कसं जगायचं यावर काम करतो आणि भविष्य निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो या वेगवेगळ्या ऑप्शन्स आपण त्यावर बघतो आणि त्यावर काही ध्यानाचे टेक्निक आहेत आणि त्यावर काम करून आपण भविष्य, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी काम करतो. असा हा कोर्सचा अभ्यासक्रम आहे. या बाबतीत अजून काही प्रश्न असेल तुम्ही जे आयोजक आहेत त्यांच्याशी संपर्क साधू शकता, त्यांच्याशी चर्चा करू शकता आणि कमी शब्दामध्ये कमी वेळामध्ये स्ट्रक्चर मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच आपण कोर्समध्ये भेटू. धन्यवाद.